नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे पंचवीस नऊ दोन हजार चोवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव धना मेथी शापू मार्केटमध्ये धना मेथी शापूचे लिलाव पाहण्यासाठी. आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर मोठ्या प्रमाणात शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाजारभावाची अचूक माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सातत्याने दाखवण्याचा प्रयत्न शेतकरी बांधवांना करत असतो. यामागचा एकच उद्देश आहे, शेतकऱ्यांना घरबसल्या बाजारभावाची माहिती अचूक पद्धतीने मिळावी. हाच आपल्या चॅनलचा शिवशासन या यूट्यूब चॅनलचा शेतीविषयीचा उद्देश आपल्याला सातत्याने आपण दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, दाखवत आहे. तरी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. मेथी
पाचशे एक, पाचशे एक, अकरा, पाचशे अकरा, एकावन्न, साठ, सहाशे, सहाशे, सहाशे अकरा, सातशे अकरा, एकावन्न, आठशे अकरा, एकावन्न, साठ, एकावन्न, एक हजार एक, अकरा, एक हजार अकरा, पंचवीस, एकावन्न, अकराशे, अकराशे, अकरा, पंचवीस, तीस, अकरा तीस, चाळीस, एकावन्न, साठ, अकरा साठ, पस्तीस,
गोट्या. नऊशे एक हजार.
अकराशे साठ रुपये बीट झाली मेथीची.
अकरा, एकावन्न, नऊशे एकावन्न, साठ, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ, संतोष मुळे.
कोथिंबीर नऊशे साठ रुपये बीट झाली कोथिंबीर.
पाचशे एक, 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 संतोष मुळे.
मेथी मेथी वल्ला माल आहे,
दोनशे एक, दोनशे एक, बोबले, दोनशे एक, तीनशे, तीनशे एक, अकरा, तीनशे अकरा, तीनशे अकरा, तीनशे, चारशे, चारशे एक, चारशे एक, चारशे एक, चारशे एक, चारशे एक, चारशे एक,
पूर्ण वल्ला माल आहे.
अरे
बोंबले. चला इकडं. हे बोंबले गेले.
मेथी
दोनशे एक, दोनशे एक, अकरा, तीनशे, तीनशे, अकरा, चारशे, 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 चारशे,
गाडी थांबेल ना? अशीच होईल आता.
चारशे अकरा, चारशे अकरा, चारशे अकरा, चारशे अकरा, रमेश तिगळे, आठशे, नऊशे, एक, अकरा, एक हजार अकरा, एकावन्न, साठ, अकराशे, बाराशे, अकरा, एकावन्न, साठ, तेराशे, अकरा, तेराशे अकरा, तेराशे अकरा, तेराशे अकरा, संतोष मुळे, तेराशे अकरा, बाबू जाधव.
कोथिंबीर तेराशे अकरा रुपये बीट झाली. परत तेराशे अकरा रुपये बीट झाली कोथिंबीर.
अकरा, एक हजार एक, अकरा, अकराशे, अकरा, बाराशे, अकरा, तेराशे, तेराशे, अकरा, तेराशे अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, चौदाशे, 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 अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, चौदाशे, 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 चौदा
कोथिंबीर चौदाशे ऐंशी रुपये बीट झालं.
बारा, बाराशे बारा, बाराशे बारा, बाराशे बारा,
कोथंबीर बाराशे बारा रुपये बीट झालं.
पाचशे एक, पाचशे एक,
पाचशे एक रुपया बीट झालं मेथीचं. माल पूर्णतः ओले आहेत.
अकरा, सोळाशे, सोळाशे, सतराशे, एकावन्न, अठराशे, एकावन्न, एकोणीसशे, एकोणीसशे, एकावन्न, दोन हजार एक, अकरा, दोन हजार अकरा, दोन हजार अकरा, दोन हजार अकरा, संतोष मुळे.
मेथी सुकी मेथी होती, दोन हजार अकरा रुपये बीट झाली.
चला रे, बाराशे, बाराशे, अकरा, तेराशे, अकरा, सोळाशे, अकरा, सोळाशे अकरा, एकावन्न, सतराशे, एकावन्न, अठराशे, एकावन्न, एकोणीसशे, अकरा, एकावन्न, एकोणीसशे एकावन्न, साठ, एकोणीसशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, हे दोन हजार एक, दोन हजार एक, अकरा, पंचवीस, दोन हजार पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, एकवीसशे, एकवीसशे, एकवीसशे.
मेथी मेथी एकवीसशे रुपये बीट झालं मेथीचं.
लय भारी रे.
सोळाशे एक, सोळाशे एक, सोळा अकरा, सोळा पंचवीस, सोळा पंचवीस, सोळा पंचवीस, सोळा पंचवीस, सोळा पंचवीस,
कोथंबीर सोळाशे पंचवीस रुपये बीट झाली कोथंबीर. कोथंबीर. नमस्कार.
दोनशे एक, दोनशे एक, तीनशे कर रे, तीनशे एक, तीनशे एक, तीनशे अकरा, तीनशे अकरा, चारशे एक, चारशे एक, चारशे अकरा, पाचशे एक, पाचशे एक, अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, बळी सातशे
पाचशे कर, कोथंबीर.
पंधराशे, पंधराशे, सोळाशे, दोन हजार एक, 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 अकरा, दोन हजार एकावन्न, दोन हजार एकावन्न, दोन हजार एकावन्न, दोन हजार साठ, दोन हजार सत्तर, दोन हजार एकवीसशे, बावीसशे, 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 बावीसशे,
गावठी लाव.
तीनशे एक, तीनशे एकावन्न, चारशे एक, चारशे एक, चारशे एक, चारशे एक, एकावन्न, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, योगेश शेवळे.
शापू. पाचशे एक रुपये बीट झाली.
किती? चारशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, नवले बाबा.
शापू पाचशे एक रुपये बीट झालं परत.
अकराशे, पंधराशे रुपये.
कोथंबीर.
सोळाशे एक, सोळा
अरे अकराशे रुपये डायरेक्ट.
अकरा, अठरा, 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 एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, दोन हजार एक, दोन हजार अकरा, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, एक, तेवीसशे एक, तेवीसशे एक, तेवीसशे एक, तेवीसशे एक, गव्हाणे.
हां हां ते बाहेरून कमी आहे ना.
आठशे एक, नऊशे एक, एक हजार एक, अकरा, अकराशे एक, अकराशे एक, अकरा एकावन्न, बाराशे एक, बारा, बारा, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा ऐंशी,
कोथंबीर.
गावठी
तेराशे एक, तेराशे एक, तेरा अकरा, तेरा अकरा, तेराशे अकरा, तेराशे अकरा, तेराशे अकरा, तेराशे अकरा, तेराशे अकरा, योगेश शेवाळे.
गावठी. कोथंबीर.
सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, अकरा एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे एक, आठशे अकरा, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, अकरा, अकराशे एक, अकरा, अकरा, अकरा पंचवीस, अकरा एकावन्न, तेराशे एक, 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 तेरा अकरा, तेरा अकरा, तेरा अकरा, तेरा अकरा मुटके.
मेथी.
चला, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे, सातशे एक, अकरा, सातशे अकरा, आठशे एक, नऊशे एक, नऊशे एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एकावन्न, अकराशे एक, एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, ऐंशी, बाराशे एक, बारा एकावन्न, तेराशे एक, तेराशे एक, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे चौदा, चौदाशे चौदा, चौदाशे चौदा, चौदाशे चौदा, नवले बाबा.
ए बरं अकरा सांगू. ए किरणे घे ना.
चौदाशे चौदा रुपये बीट झाली.